शत्रूला कमजोर समजून त्याकडे दुर्लक्ष करू नये आणि त्याला बलवान समजून त्याला घाबरू नये. महाराजांनी या म्हणीला अगदी चोख जाणले होते आणि म्हणूनच ही आग्रा भेट इतिहासातली सर्वात महत्त्वाची मानली जाते. पुरंदरच्या तहानंतर महाराज कोड्यात अडकले होते. औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त महाराजांना आग्र्याहून थेट औरंगजेबाने आमंत्रण दिले होते. त्यांना शहजाद्याप्रमाणे स्वराज्यातून आग्र्याला आणावे असाच फरमान होता. आता हे आमंत्रण स्वीकारण्यापलीकडे काही गत्यंतरच राहिले नव्हते. राजगडी चिंतेचे वातावरण होते. महाराजांच्या प्रवासाची तर पूर्ण तयारी झाली होती, परंतु जिजामाता मात्र चिंतेने व्याकुळ झाल्या होत्या. तेवढ्यातच महाराज आणि अवघ्या नऊ वर्षांचे बाळराजे येतात.
मासाहेब, येतो आम्ही.
मासाहेब, येतो आम्ही.
त्या कपटी विश्वासघाती औरंग्याची भेट घ्यायला चाललात?
होय आऊसाहेब, मिर्झा राजांनी आम्हास तसे वचन दिले आहे. त्यांचे पुत्र कुंवर रामसिंग हे सावलीसारखे आमच्यासोबत राहतील.
दोघांनी जाणे आवश्यक आहे. बाळराजे खूप लहान आहेत अजून.
शंभूबाळ हे उद्याचे राजे आहेत. मोगल दरबार, तेथील चालीरीती, दिवाणी आमची शान आणि त्यांचा दबदबा काय असतो हे जाणणे त्यांच्यासाठी फार महत्वाचे आहे. आणि आमच्या योजनेप्रमाणे औरंगजेबासोबत राजकारण साधले तर आदिलशाही, निजामशाही आणि जंजिऱ्याच्या सिद्धी हे सारेच ताब्यात येतील. साधले तर राजकारण, नाहीतर शिक्षण.
महाराजांची स्वारी निघाली. अगदी राजेशाही थाटात फौजताफा निघाला. महाराजांची पालखी माहितीये कशी होती? चांदीच्या छताची आणि सोन्याची पाय असलेली. सोबत होते पाच वरिष्ठ अधिकारी, शंभर इतर नोकर चाकर, अडीचशे घोडस्वार, पाच हत्ती असा भला मोठा सरंजामा घेऊन महाराज निघाले. त्यांचा प्रथम मुक्काम होता औरंगाबादेत. येथे घडला पहिला प्रसंग सपशीखन खानासोबत. झालं असं, या भूमी असणाऱ्या सपशीखनने खुद्द महाराजांना त्यांच्या छावणीत यायला सांगितलं.
महाराज, तुम्हासनी खानसाहेबांनी छावणीमध्ये बोलावलं आहे.
खानाला पाय नाही की आजारी पडलाय की त्यास त्याच्या बादशाच्या फरमानाचा विसर पडलाय.
येथे महाराजांचा राजा असल्याचा पहिला प्रत्यय मोगलांना आला. सपशीखन तातडीने पळत आला.
राजे, माफी असावी. हा नजराणा आमच्याकडून स्वीकार करावा. झालेल्या चुकीची माफी असावी राजे.
अकरा मार्च एकोणीसशे सहासष्ट रोजी सुरू झालेला महाराष्ट्रातील प्रवास दोन महिन्यांनंतर संपत आला होता. सहा मे एकोणीसशे सहासष्ट रोजी महाराज थाटामाटात आग्र्यात पोचतच होते, परंतु इथे काहीतरी वेगळेच होणे गेले होते. मिर्झा राजेंच्या वचनाप्रमाणे त्यांचे पुत्र कुंवर रामसिंग यांनी महाराजांचे आग्र्यात स्वागत करणे अपेक्षित होते, परंतु औरंगजेबाने मुद्दाम रामसिंगला पहारा देण्यात अडकवले आणि महाराजांच्या स्वागतासाठी रामसिंगच्या मुन्शीला पाठवले. मुन्शी गिरिधर लाल आला आणि राजेंना महालात नव्हे तर मुलुकचंदाच्या धर्मशाळेत घेऊन गेला. राजांची व्यवस्था औरंगजेबाने धर्मशाळेत केली हे पाहून हिरोजी नाईक मात्र फडफडलेच.
स्वराज्याच्या राजाची व्यवस्था धर्मशाळेत? ही कसली शहजादी वागणूक आहे औरंग्याची?
माफी असावी राजे, केवळ आजची रात्र इथे काढावी. उद्या खुद्द कुंवर रामसिंग तुम्हाला दिवाने आममध्ये न्यायला येतील.
काही मोठा गैरसमज झालाय हे तर नक्कीच.
रामसिंग महाराजांसोबत दिवाणे आममध्ये दाखल होतात. वाढदिवसानिमित्त महाराज औरंगजेबाला पाच हजार सोन्याच्या मुद्रा, अडीच हजार अशर्फिया व एक हत्ती नजर करतात आणि शंभूबाळ अडीच हजार सोन्याच्या मुद्रा, एक हजार अशर्फिया नजर करतात. इतक्या दूरहून आलेल्या राजाकडे औरंगजेबाने अगदी तुच्छ दृष्टीने पाहिले व एक शब्द देखील बोलला नाही. वचनाप्रमाणे त्यांना दख्खनची मनसबदारी देखील नजर केली नाही. अहो इतकेच नव्हे तर पळकुट्या जसवंत सिंगच्याही मागचे स्थान महाराजांना दिवाणे आममध्ये देण्यात आले. हा अपमान तर महाराजांच्या सहनशक्ती पलीकडचाच होता. त्यांनी रामसिंगला या प्रकारचा हिशोब मागितला. आवाज ऐकून औरंगजेब बोलला,
ये कैसा शोर है राम सिंह?
माफी आलमगीर, शिवाजी दीवाने आम के तौर तरीकों को लेकर वाकिफ नहीं और थोड़ी सी नाराजगी भी है खिल्लत को लेकर.
नाराजगी, खिल्लत दे दो दे दो.
रामसिंग, दख्खनमधील आदिलशाही, कुतुबशहा यांसारखे बादशाह आमची कृपा व्हावी म्हणून विनवण्या करतात. इंग्रज, फिरंगी, पाई एवढे बलाढ्य आरमार आमचे या तुमच्या मोगल फौजांना कधी साधले नाही. ते आम्ही करून दाखवले आहे. आमचा दर्जा बरोबरीचा आणि तोच दर्जा मनात ठेवून आम्ही दूरवर आलो आहोत. पण इथे इथे अपमानाशिवाय दुसरे काही नाही.
लेकिन राजाजी.
खामोश! भेटीला बोलवून भर दरबारात सरेआम आमचा अपमान करण्याचा हेतू आम्ही जाणलाय. आग्र्यात येईपर्यंत शहजादाप्रमाणे इंतजाम आणि आग्र्यात येताच मनसबदाराची वागणूक. बादशाच्या दरबारात आहोत म्हणून अपमान सहन करू असे कोणीही समजू नका. एक वेळ मौत पत्करू पण अपमान नाही.
महाराज, खिल्लत तर बघा.
या अशा खिलती आम्ही आमच्या सरदारांना रोज वाटतो. बादशाची खिल्लत आम्हाला मंजूर नाही.
मल्लिका.
मराठ्यांच्या वाघाने दिल्लीत कशी डरकाळी फोडली ते. बादशाहसमोर आजवर कुणीही डोळे वर करून पाहिले नव्हते, ना कधी बादशाला पाठ दाखवून कुणी दरबार सोडला होता. महाराजांनी हे सारेच केले. आग्राच काय तर भारतभर या गोष्टीची चर्चा सुरू झाली. या संधीचा मात्र काही दुश्मनांनी पुरताच फायदा घेतला. औरंगजेबाची कानभरणी सुरू झाली होती. भाईजान, भाईजान, इस सिवा की इतनी हिम्मत कि आपके सामने बदसलूकी करे. उसने मेरी सूरत तो लूटी ही, पर आज तो आपकी इज्जत भी लूट ली. तौबा तौबा.
शिवा को पकड़ो, उसे कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए. हम तो हैरान कि आप तक इतने खामोश कैसे और अब तक शिवा जिंदा कैसे है?
खामोश! तखलिया.
औरंगजेब आता महाराजांना ठार करण्याच्या प्रयत्नातच होता. तो अगदी कासावीस झाला होता आणि त्याने फौलाद खानला बोलवले.
फौलाद खान.
फौलाद खान म्हणजे क्रूर, कपटी आणि बलाढ्य राक्षसच जणू.
वो सिवा मुझे तुम्हारी कैद में चाहिए.
जी हुजूर, मेरी इस कैद से शिवा तो क्या, एक चींटी भी मेरी इजाजत के बगैर बाहर नहीं जा सकती.
बंदोबस्त अगदी कडेकोट होता बरं का. आणि आता मृत्यूशिवाय काही पर्याय देखील नव्हता. इकडे आड तर तिकडे विहीर अशीच जणू परिस्थिती झाली होती. पण मुत्सद्देपणा हा महाराजांपेक्षा चांगला कोणास ठाऊक. महाराजांनी भारीच युगत लढवली.
आता मला राजकारणात काहीच रस राहिला नाहीये. औरंगजेबाचा अपमान करून खूप मोठी चूक केली आणि त्यामुळेच देव माझ्यावर कोपलाय.
महाराज हे सगळं नाटक करतायत बरं.
अब मुझे दवा की नहीं, दुआ की जरूरत है. आणि म्हणूनच आता आम्ही निर्णय घेतलाय, बादशाच्या परवानगीने आग्र्यात मिठाई खैरात म्हणून वाटायचे ठरवले आहे.
आग्र्याभरात आता रोज मिठाई पोहोचू लागली होती. रोज पेटारे भरून मिठाया जायच्या. रोज काटेकोर तपासणी देखील व्हायची. हा खेळ सुरू असताना महाराजांसोबत आलेला फौज ताफा त्यांनी हळूहळू आग्र्यातून औरंगजेबाच्याच परवानगीने परत पाठवायला सुरुवात केली. एकूण एक अधिकारी, मावळा, आचारी, सेवेकरी, अहो इतकेच नव्हे तर हत्ती, घोडे या सगळ्यांना देखील महाराजांनी आग्र्यातून सुखरूप बाहेर काढले बरं का. तोवर मिठाईची तालीम तर सुरूच होती. आणि आता सोबत राहिले ते फक्त शंभूबाळ, हिरोजी फर्जंद आणि एक मुसलमान सेवेकरी. तब्बल तीन महिन्यांसाठी महाराजांनी आजारपणाचे सोंग आणले होते. हे करता करता अखेरीच्या काळात महाराज झोपूनच असायचे. फौलाद खान रोज तपासणीला येत असे आणि महाराजांना झोपलेला पाहून तो जात असे. मग महाराजांनी एक युगत लढवली. जो हिरोजी फर्जंद होता तो अगदी महाराजांसारखाच दिसायचा. होता तर त्यांचा सावत्र भाऊच ना. त्याची नाक नक्षी, शरीरयष्टी ही हुबेहूब राजांसारखीच.
आणि म्हणूनच अठरा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्टचा दिवस उजाडला. या दिवशी महाराज आणि बाळराजे मिठाईच्या पेटाऱ्यात बसून आग्र्यातून बाहेर पडले आणि कुणाला कळाले देखील नाही. आणि महाराजांच्या जागेवर काही दिवस हिरोजी फर्जंद झोपून राहिले. महाराज सुखरूप बाहेर पडल्याची खात्री पटताच हिरोजी फर्जंद आणि जो सेवेकरी होता ते औषध आणण्याच्या बहाण्याने बाहेर पडले.
हुजूर, महाराज की तब्येत बहुत खराब है, हमें दवाई लेने जाने दो ना.
औषध आणण्याच्या बहाण्याने हिरोजी फर्जंद आणि सेवेकरी देखील बाहेर पडले आणि सगळ्यांचीच सुटका झाली. एकूण एक माणूस, एकूण एक प्राणी आग्र्यातून सुटला होता. हे सगळं करत असताना त्यांना हिरोजी नाईक यांची फार मदत झाली. हे कायम राजांना योग्य माहिती पुरवत होते. आग्रा, मथुरा येथे असणाऱ्या सगळ्या मराठी बांधवांची त्यांनी मदत घेतली आणि महाराजांसाठी परतीची वाट तयार केली. इकडे मात्र औरंगजेब आणि फौलादाची चांगलीच झोप उडाली होती. मुठीतून वाळू निसटावी असे महाराज निसटले. आग्र्याचं तोंड गोड करून औरंगजेबचं मात्र तोंड कडू केलं होतं त्यांनी. पण हे करत असताना त्यांना मात्र बाळराजांना मथुरेतच सोडावे लागले. कृष्णाजी पंत यांकडे बाळराजांना ठेवले, कारण औरंग्याने आदेश दिला होता, जिथेही पिता पुत्र एकत्र दिसतील त्यांना जागीच ठार करावे. अहो, काळजावर दगड नाही तर पूर्ण सह्याद्री ठेवला होता महाराजांनी. सोबत दहा विश्वासू सहकाऱ्यांसोबत वीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी एका वैराग्याच्या वेशात महाराज राजगडी परतले. राजगडावर जल्लोष आणि आनंदाचे वातावरण पुन्हा आले होते. राजगडाने सण साजरा केला, पण त्याचवेळी शंभूबाळांच्या अंतिम संस्काराचे ढोंग देखील रचावे लागले. काय म्हणावे यास. शोध मोहीम समाप्त होताच बाळराजांना देखील पुन्हा राजगडी आणले. खरंच शब्द अपुरे पडतात हे धाडस, हे शौर्य सांगण्यास. या भेटीतून महाराजांची दूरदृष्टी, त्यांची हुशारी आणि शत्रूला फसवण्यातील चाणाक्ष बुद्धी या सर्व गुणांचाच जनतेला परिचय झाला.